मविआचा बैठकीत आघाडीचा विस्तार करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. वंचित बहुजन आघाडीसह सपा, जेडीयू, आप आणि सीपीएमचा समावेश करण्यात आल्याची माहिती खासदार संजय राऊत यांनी दिली आहे. 2 फेब्रुवारीला मविआची पुन्हा बैठक होणार आहे आणि या बैठकीला प्रकाश आंबेडकर हजर राहणार असल्याचं प्रकाश आंबेडकर यांनी ट्विट करून सांगितलंय. नितीश कुमार यांची जेडीयू भाजपसोबत गेली असली तरी राज्यातल्या जेडीयूचे नेते हे आमदार कपिल पाटील यांनी मात्र मविआच्या बैठकीला हजेरी लावली, एका जागेची मागणीही केली आणि त्यांच्यासोबत जेडीयूचे प्रदेशाध्यक्ष अतुल देशमुख आणि मुंबई महासचिव सचिन बनसोडे हे मविआच्या बैठकीसाठी उपस्थित होते. मविआसोबत जाण्याची चर्चा सुरू असताना वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा प्रकाश आंबेडकर यांनी काँग्रेस विरोधात प्रचार सुरू केल्याची चर्चा रंगतीये. वाशीमधल्या मुस्लिम संवाद यात्रेतल्या सभेत प्रकाश आंबेडकरांचा काँग्रेस विरोधी सूर होता. एकाच पक्षामागे धावू नका असा सल्ला देताना आंबेडकरांनी काँग्रेसवर टीका केली. आगामी लोकसभा निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर अकोला लोकसभेत मोर्चे बांधणी करतात. आंबेडकरांनी रिसोड तालुक्यातल्या बेलखेडा, कवठा, सवड या गावामध्ये सभा घेतल्या. मुस्लिम युवकांशी संवाद साधला. अकोला प्रकाश आंबेडकरांची पारंपरिक जागा आहे. आता महाविकास आघाडी या जागेसाठी आग्रही असल्याचं समजतंय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना थेट वंचित बहुजन आघाडीनंच ऑफर दिली आहे. भाजपची साथ सोडा आणि वंचित सोबत येण्याची ऑफर प्रकाश आंबेडकरांनी दिली आहे. आगामी लोकसभा निवडणुकीआधी एकनाथ शिंदे वंचितची ऑफर स्वीकारणार का याची आता चर्चा सुरू झाली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे लवकरच दिल्ली दौऱ्यावर जाणार आहेत. उपमुख्यमंत्री अजित पवार हे देखील त्यांच्यासोबत दिल्लीला जातील अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. तर येत्या आठवड्यामध्ये दिल्लीमध्ये एनडीएची बैठक होणार आहे. लोकसभा निवडणूक जागा वाटपाबाबत यावेळी चर्चा होणार असल्याचं कळतंय. विरोधी पक्षनेते अंबादास दानवे सध्या अहमदनगर दौऱ्यावर आहेत. महसूल मंत्री विखे पाटील यांच्या जिल्ह्यातल्या नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी दानवेंनी जनता दरबाराचं आयोजन केलं. नागरिकांनीही या जनता दरबाराला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. अर्थसंकल्पीय अधिवेशनापूर्वी सरकारनं सर्वपक्षीय बैठक घेतली. संसदेचं कामकाज सुरळीत चालवण्यासाठी विरोधकांशी या बैठकीत चर्चा केली गेली आणि सर्वांनी आपापल्या पक्षाची भूमिका मांडली. जवळपास 45 नेते या बैठकीला उपस्थित होते. संसद भवन संकुलातल्या ग्रंथालय इमारतीत ही बैठक पार पडली. ठाकरे गटाची मातृतीर्थ ते शिवतीर्थ मुक्त संवाद यात्रा बुलढाण्यातल्या सिंदखेड राजा इथून सुरू झाली आणि या निमित्तानं ठाकरे गटाचे चंद्रकांत खैरे, सुषमा अंधारे, अंबादास दानवे, सचिन अहिर प्रमुख यांची उपस्थिती होती. तर ही यात्रा 35 दिवसामध्ये 17 लोकसभा आणि 31 <clears throat> विधानसभा मतदारसंघातून जाणार आहे.
पुण्यामध्ये शिवसेनेत आणि माथाडी कामगार सेनेत विविध पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी शिवसेना भवन इथं पक्षप्रवेश केला. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वात येत्या काळामध्ये शिवसेनेत मोठ्या प्रमाणावर पक्षप्रवेश करण्यात येणार असल्याचं शिवसेना शहर प्रमुख प्रमोद नाना भानगिरे यांनी सांगितलं. भिवंडीमध्ये शिवसेना शिंदे गटाला मोठा धक्का बसलाय. भिवंडी शिवसेना शिंदे गटातील अनेक पदाधिकाऱ्यांनी मनसेत प्रवेश केला. शिवसेना शिंदे गटाचे उपजिल्हा प्रमुख संतोष शिंदे आणि इतर पदाधिकाऱ्यांनी राज ठाकरे यांच्या शिवतीर्थ निवासस्थानी मनसेमध्ये प्रवेश केला. पंतप्रधान नरेंद्र मोदी पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या दौऱ्यावर येण्याची शक्यता आहे. येत्या 19 फेब्रुवारीला पंतप्रधान मोदी पुण्यामध्ये येण्याची शक्यता आहे. 19 फेब्रुवारीला शिवजयंतीच्या दिवशी महाराजांच्या जन्मस्थळी शिवनेरी किल्ल्यावर पंतप्रधान मोदी नतमस्तक होण्याची शक्यता आहे. पुणे विमानतळावर नव्यानं झालेल्या टर्मिनलचं मोदींच्या हस्ते उद्घाटन होण्याची शक्यता आहे. कोल्हापूरमध्ये मनसेच्या 300 कार्यकर्त्यांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. विनापरवाना बाईक रॅली काढल्याप्रकरणात शाहूपुरी पोलिसांनी ही कारवाई केली आहे. राज ठाकरे यांच्या उपस्थितीत मुंबईमध्ये नवीन पदाधिकारी निवड झाली आणि त्यानंतर जल्लोष करत मनसेच्या कार्यकर्त्यांनी कोल्हापूरमध्ये बाईक रॅली काढली. हा उत्साहच आता मनसे कार्यकर्त्यांच्या अंगाशी आलाय. मुंबई महानगरपालिकेत शिंदे गटाच्याच नेत्यांनी कोट्यवधींचा घोटाळा केल्याचा आरोप ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी केलाय. अमेय घोले, वैभव थोरात आणि राहुल कनाल या शिंदे गटाच्या नेत्यांची नावं घेत राऊतांनी हा आरोप केलाय. या नेत्यांची नावं घेण्याची हिंमत ईडी आणि किरीट सोमय्यांमध्ये आहे का, असा सवाल राऊतांनी विचारलाय.
पार्टनर.
आमदार रवींद्र धंगेकरांनी केलेले आरोप हे पुण्याचे भाजप शहर अध्यक्ष धीरज घाटे यांनी फेटाळलेत. लोकसभा निवडणुकीची हवा धंगेकरांच्या डोक्यात गेल्यामुळे ते असे आरोप करत असल्याचं घाटे म्हणाले. शिवाजीनगर मतदारसंघातील टाकीच्या उद्घाटनावरून वाद झाला होता, मात्र निवडणुकांमुळे श्रेय घेण्यासाठी धंगेकर प्रयत्न करत असल्याचा आरोप धीरज घाटे यांनी केला. ईडीची कारवाई राजकीय हेतून प्रेरित असल्याचा आरोप झारखंडचे मुख्यमंत्री हेमंत सोरेन यांनी केलाय. कथित भूखंड घोटाळा प्रकरणात सोरेन यांची ईडीकडून चौकशी सुरू आहे. आज सोरेन चौकशीसाठी ईडी कार्यालयामध्ये हजर राहणार आहेत. बिहारच्या अररिया भागामध्ये राहुल गांधी यांची भारत जोडो न्याय यात्रा दाखल झाली. यावेळी राहुल गांधींनी मुख्यमंत्री नितीश कुमारांवर जोरदार टीका केली.
भरोसा खोए
जरासा दबाव आणला आणि लगेच युटर्न घेतला, अशी टीका गांधींनी नितीश कुमारांच्या नव्या युतीवर केली.
वो एक बार फिर आप।
सत्यनिष्ठा से।
कुणबी दाखले देण्यासंदर्भातल्या नव्या जीआरच्या अंमलबजावणीसाठी मनोज जरांगेंनी सरकारला नवा अल्टिमेटम दिलाय. आजच नवा जीआर लागू करा, अन्यथा 10 फेब्रुवारीपासून आमरण उपोषण करणार असल्याचा इशारा जरांगेंनी सरकारला दिला. जरांगे रायगडावर छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करण्यासाठी गेले होते आणि त्यावेळी घेतलेल्या पत्रकार परिषदेत त्यांनी सरकारला नवा अल्टिमेटम दिला. राज्यातल्या मराठा आरक्षणाचा वाद आता मंडल आयोगावर येऊन ठेपलाय. मराठ्यांना कुणबी दाखले देण्याच्या जीआरला विरोध करत असाल तर ओबीसींचे 27% आरक्षण रद्द करणार असं निर्वाणीचा इशारा जरांगेंनी दिलाय. मंडल आयोगाच्या अहवालास आव्हान देणार असल्याचं त्यांनी सांगितलं, तर मंडल आयोगाला कुणीही आव्हान देऊ शकत नसल्याचा दावा ओबीसी महासंघाचे अध्यक्ष बबनराव तायवाडेंनी केला. आपली शपथ पूर्ण करण्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी ओबीसींना पायदळी तुडवलं अशी जोरदार टीका विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी केली. मुख्यमंत्र्यांनी कॅबिनेटमध्ये चर्चा न करता जीआर काढला. सरकारमध्ये श्रेयवादाची लढाई सुरू आहे असे ते म्हणाले आणि ओबीसींवरील अन्यायाच्या विरोधात येत्या 5 फेब्रुवारीपासून ओबीसी नेते चैत्यभूमीपासून शक्ती प्रदर्शनाला सुरुवात करणार आहेत. मराठ्यांना कुणबी दाखले देण्यासंदर्भातल्या जीआरचा मसुदा तयार करण्याबाबत मुख्यमंत्र्यांनी आमच्यात चर्चा केली नसल्याचा आरोप ओबीसी नेते आणि अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळांनी केलाय. मराठा समाजाचं सर्वेक्षण हे चुकीच्या पद्धतीनं सुरू असल्याचा आरोप भुजबळांनी केलाय. जात बदलून मराठा नाव पुसून आपल्याला आरक्षण पाहिजे का, असा सवाल भाजपचे माजी खासदार निलेश राणेंनी केलाय. कुणबी समाजावर आमचं प्रेम आहे, मात्र या लढ्यामध्ये मराठा आरक्षण कुठे आहे असा सवाल राणेंनी केलाय. कोकणातल्या मराठ्यांना कुणबींचं प्रमाणपत्र नको अशी जाहीर भूमिका राणे कुटुंबियांनी घेतली आहे. सरकारनं मराठा आंदोलन संपुष्टात आणण्यासाठी काढलेल्या अध्यादेशाला राष्ट्रीय ओबीसी महासंघानं चंद्रपूरमध्ये विरोध केला. सरकारच्या सामाजिक न्याय मंत्रालयानं या अध्यादेशावर हरकती, आक्षेप आणि सूचना मागितल्यावर आता राष्ट्रीय ओबीसी महासंघ चंद्रपूरमधून मोठ्या संख्येनं आक्षेप आणि हरकती पाठवत आहे. मराठ्यांचं ओबीसीकरण थांबवण्याची मागणी त्यांनी केली. पुण्यामध्ये मराठा कुणबी, कुणबी मराठा आरक्षणासंदर्भात राज्य सरकारनं तयार केलेल्या मसुद्याची प्रत ही ओबीसी कार्यकर्त्यांनी जाळून जोरदार आंदोलन केलं. सगळे सोयरे शब्दाचा समावेश या अध्यादेशामध्ये करण्याचा प्रस्तावित आहे आणि त्याला ओबीसींकडून विरोध होतोय. सरकारनं हा निर्णय मागे घ्यावा या मागणीसाठी पुण्यातल्या मध्यवर्ती प्रशासकीय इमारतीसमोर ओबीसी कार्यकर्त्यांनी आंदोलन केलं. कोल्हापुरातल्या श्रीवर्धन बनसोडे या 10वी शिकणाऱ्या विद्यार्थ्यानं Asia Pacific book of world रेकॉर्डमध्ये आपलं नाव कोरलंय. प्रजासत्ताक दिनी कमरेला 75 दिवे लावत त्याने 75 मीटर अंतर हातावर चालत पूर्ण केलं आणि त्याच्या या अनोख्या विक्रमाची नोंद Asia Pacific book of world रेकॉर्डनं घेतली आहे.
चंद्रपूरमध्ये सामाजिक न्याय विभागाच्या अनुदानित खाजगी निवासी आश्रम शाळेमध्ये विद्यार्थिनीच्या मृत्यूनंतर तणाव निर्माण झाला. या विद्यार्थिनीची गेल्या 6 दिवसांपासून तब्येत बिघडली होती. मात्र ही बाब लपवून ठेवल्यानं मुख्याध्यापकाला ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी चोप दिला. मूल तालुक्यातल्या सुशी दाबगाव इथल्या निवासी आश्रम शाळेतली ही घटना आहे.
जिवंत आणलं, ऑक्सिजन लावलं, नालायक. नाही तर पैसे कशासाठी देऊन राहिले मग तुम्ही?
फास्टॅगचे KYC details update करायला 31 जानेवारीपर्यंतची मुदत देण्यात आली आहे. KYC update न केल्यास 1 फेब्रुवारीपासून फास्टॅग ब्लॅकलिस्ट होईल अशी माहिती नॅशनल हायवे ऑथॉरिटी ऑफ इंडियानं दिली आहे. तसंच जोपर्यंत KYC update होत नाही तोपर्यंत फास्टॅगनं टोल भरता येणार नाही. मुंबई महापालिकेचा 2024-25 या आर्थिक वर्षासाठीचा अर्थसंकल्प या आठवड्यामध्ये मांडण्यात येणार आहे. प्रशासकीय राजवटीतला हा दुसरा अर्थसंकल्प आहे. लोकसभेची निवडणूक जवळ येत असल्यामुळे या अर्थसंकल्पाला विशेष महत्त्व आहे आणि गेल्या वर्षी 52,619 कोटी रुपयांचा अर्थसंकल्प सादर करण्यात आला होता. यामध्ये यंदा वाढ होण्याची शक्यता आहे. उल्हासनगर महापालिकेनं मराठी पाट्या नसलेल्या दुकानांवर कठोर कारवाईला सुरुवात केली आहे. न्यायालयाच्या आदेशानंतरही शहरातल्या अनेक दुकानांवर इंग्रजीमध्ये पाट्या आहेत, त्यामुळे पालिकेनं कारवाईचा बडगा उगारलाय. पुढचे काही दिवस संपूर्ण शहरभर ही कारवाई सुरू राहणार आहे. पुण्यामध्ये 10वीच्या विद्यार्थ्यांना आजपासून हॉल तिकीट मिळण्यास सुरुवात होतीये. राज्य मंडळाकडून 1 ते 26 मार्च दरम्यान 10वीची बोर्डाची परीक्षा घेण्यात येणार आहे आणि 10 फेब्रुवारीपासून सर्व माध्यमिक शाळांना हॉल तिकीट ऑनलाईन डाउनलोड करता येणार आहे. नवी मुंबई परिवहन विभागाच्या बस चालकाला निलंबित करण्यात आलंय. संबंधित बस चालक हा नेरूळहून उलव्याला बस नेत असताना मोबाईलवर मेसेज टाईप करत असल्याचा व्हिडिओ व्हायरल झालेला होता. एका प्रवाशानं हा प्रकार चित्रित केला होता. याबाबत प्रशासनानं तात्काळ बस चालकाला निलंबित करून चौकशी सुरू केली आहे. नवी मुंबई महानगरपालिका अतिक्रमण विभागातर्फे नेरूळमधल्या अनधिकृत इमारती रिकाम्या करण्यात आलेल्या त्रिमूर्ती पार्क आणि कृष्णा कॉम्प्लेक्स रिकाम्या करण्याचे आदेश उच्च न्यायालयाने दिले होते आणि त्याप्रमाणे ही कारवाई करण्यात आली. मनपाच्या राखीव भूखंडावर या इमारती अनधिकृतपणे उभारण्यात आलेल्या होत्या. पनवेल मनपानं आकारलेल्या जाचक आणि अवाढव्य कराविरोधात धरणं आंदोलन करण्यात आलं. पनवेल मुख्यालयासमोर यावेळी नागरिकांनी थाळी वाजवत ठिय्या आंदोलन केलं. पनवेलच्या 23 ग्रामपंचायती आणि 6 गावांचा पहिल्या 5 वर्षातला मालमत्ता कर माफ करावा आणि ग्रामपंचायतीत आकारला जाणारा मालमत्ता कर पनवेल मनपानं आकारावा अशी मागणी आंदोलनकर्त्यांनी केली.
कोल्हापुरातले काळमवाडी थेट पाईपलाईन योजनेला पुन्हा गळती लागली आहे आणि आतापर्यंत 6 ते 7 वेळेला या योजनेला पाईपला मोठ्या प्रमाणामध्ये गळती लागल्यानं शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान होत आहे आणि त्यामुळे अखेर संतप्त शेतकऱ्यांनी योजनेच्या गळतीच्या पाण्यानंच योजना अधिकाऱ्याला आंघोळ घातली आणि पुन्हा अशी घटना घडली तर शेतकरी गप्प बसणार नाही असा इशाराच देण्यात आला. APMC फळ बाजारामध्ये हापूस आंब्याची मोठी आवक झाली आहे. हापूस आंब्याच्या तब्बल 350 पेट्या दाखल झाल्यात आणि पेटीचा दर हा साधारण 7 ते 12 हजार रुपयांपर्यंत आहे. जानेवारी महिन्यामध्ये पहिल्यांदाच एवढी आवक झाल्याचं व्यापाऱ्यांनी सांगितलंय. मात्र एप्रिल महिन्यात ही आवक कमी असेल असाही अंदाज व्यापाऱ्यांनी वर्तवलाय. साताऱ्यातल्या वाईमध्ये फुलेनगर इथे चक्क पांढऱ्या स्ट्रॉबेरीचं उत्पादन घेण्यात आलंय. प्रयोगशील शेतकरी उमेश खामकर यांनी अर्ध्या एकरमध्ये पांढऱ्या स्ट्रॉबेरीची लागवड केली आणि या स्ट्रॉबेरीला 1000 ते 1500 रुपये किलो असा भाव मिळतोय आणि हा देशातला पहिलाच प्रयोग आहे. फ्लोरिडा पर्ल जातीच्या स्ट्रॉबेरीचं हे पीक आहे. येवल्यामध्ये रासायनिक खताच्या किमती वाढल्यात. प्रत्येक किलोमागे 100 ते 150 रुपयांनी वाढ करण्यात आली आहे. त्यामुळे शेतकरी संकटात सापडला. अधिक उत्पादन काढण्यासाठी शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात रासायनिक खतांचा वापर करावा लागतो. मात्र याच खतांच्या किमती वाढल्यात आणि उत्पादन खर्चापोटी मोठा भुर्दंड बसतोय. त्यामुळे सरकारनं या खतांच्या किमती कमी कराव्यात अशी मागणी शेतकरी करतात. वाशिम जिल्ह्यामध्ये पीक विमा कार्यालयाची तोडफोड करण्यात आली आहे. वाशिम जिल्ह्यातल्या अनेक शेतकऱ्यांना अजूनही पीक विम्याची अग्रिम रक्कम मिळालेली नाहीये. त्याची विचारणा करण्यासाठी शिवसेना ठाकरे गटाचे कार्यकर्ते पीक विमा कार्यालयात गेले होते. अधिकाऱ्यांनी उडवाउडवीची उत्तरं दिल्यानं संतप्त झालेल्या ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी पीक विमा कार्यालयाची तोडफोड केली. आपल्या सदाबहार अभिनयानं रसिकांच्या हृदयावर अधिराज्य गाजवणारे ज्येष्ठ चित्रपट आणि नाट्य अभिनेते अशोक सराफ यांना मानाचा महाराष्ट्र भूषण पुरस्कार जाहीर झालाय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ही घोषणा केली आहे. कलाक्षेत्रातील भरीव योगदानासाठी हा सर्वोच्च पुरस्कार देऊन अशोक सराफ यांचा गौरव करण्यात येणार आहे. 25 लाख रुपये रोख, शाल, सन्मानचिन्ह आणि प्रशस्तीपत्र असं महाराष्ट्र भूषण पुरस्काराचं स्वरूप आहे.
असं लिहिणार आणि सतत.
अभिनेता पुलकित सम्राट आणि अभिनेत्री कृती खरबंदा यांचा साखरपुडा झाला. सोशल मीडियावर त्यांचे फोटो आता व्हायरल झाले. दोघांनी याचा खुलासा केला तरी मनोरंजन विश्वात त्यांच्या साखरपुड्याची चर्चा सुरू आहे. पुलकित आणि कृती 4 वर्ष एकमेकांच्या प्रेमात आहेत आणि पुलकितचं याआधी 2014ला लग्न झालेलं होतं. मात्र वर्षभरातच त्यांचा घटस्फोट झाला.
प्रसिद्ध संगीत दिग्दर्शक AR Rahman यांनी चक्क AI तंत्रज्ञानाचा वापर करत बांबा बक्या आणि शाहुल हमीद या दोन दिवंगत गायकांचा आवाज तयार केला आहे. रजनीकांत यांचा आगामी सिनेमा लाल सलामसाठी आवाज वापरले जाणार आहेत. दरम्यान कुटुंबियांच्या परवानगीनंतरच गायकांचे आवाज वापरल्याचं रेहमाननं सांगितलंय. उत्तर भारत थंडीनं गारठला. दिल्लीमध्ये पारा आता 10 अंशांवर गेलाय. दिल्ली NCRसह उत्तर भारतातल्या अनेक भागामध्ये दाट धुकं कायम आहे. प्रदूषणामुळे त्यामध्ये आणखी भर पडली आहे. दिल्लीमध्ये दृश्यमानता आता शून्यावर गेली आणि याचा फटका रेल्वे, रस्ते आणि हवाई वाहतुकीला बसला आहे. यवतमाळच्या नेर तालुक्यातल्या अजंती या गावामध्ये ग्रामसभेदरम्यान दोन गटात तुफान राडा झाला. गावालगत अतिक्रमण असलेल्या जागेचा ठराव पारित करण्यावरून हा वाद उफाळला आणि त्यानंतर दगडफेक झाली. यात अनेक ग्रामस्थ जखमी झाले. दरम्यान गावात दंगल नियंत्रण पथक तैनात केलं होतं. जळगाव जिल्ह्यातल्या चाळीसगाव शहरात काही भागात तडस सदृश वन्य प्राणी आढळून आला आणि त्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं. नारायणवाडी परिसरात अनेक ठिकाणी अशा प्रकारे तडस आढळलाय आणि त्यामुळे वनविभागामार्फत गावागावात त्याचा शोध सुरू आहे.